SNM ॲग्रोटेकच्या माध्यमातून ॲग्रोव्हिजनमध्ये 20 शेतकऱ्यांना जेव्हा आम्ही भेटलो तर ते स्वतः आमच्या स्टॉलपर्यंत आले आणि आम्हाला त्यांचा रिझल्ट सांगितला. असेच उमरीतील एक शेतकरी आमच्याजवळ आलेले आहे. आपण जाणूया की त्यांनी SNM ॲग्रोटेकचे प्रोडक्ट कोणकोणत्या फसलसाठी वापरलेले आहे आणि त्यांना त्याचे काय रिझल्ट आले आहे. नमस्कार सर.
मी माझ्या शेतीमध्ये 5 प्रकारचं उत्पन्न घेत असतो. त्याच्यामध्ये सोयाबीन, तूर, कॉटन आणि हळद आणि ऊस आणि चना पण घेत असतो. तर यावर्षी मी हळदीसाठी आपल्या SNM कंपनीचं पंचामृत नावाचं प्रोडक्ट बायो फर्टिलायझर वापरला आहे. तर आजपर्यंत मी जवळपास 20 वर्षापासून हळदीचं उत्पन्न घेत आहो, पण यावर्षी मी हे पहिल्यांदा जे वापरलं तर हळदीची जे वाढ झाली यांच्या प्रोडक्टमुळे आजपर्यंत तेवढी वाढ झाली नाही आणि खूप चांगलं ते म्हणजे प्रोडक्ट आहे आणि भरपूर यावर्षी उत्पन्न देईल. अजून हळद निघायची आहे असं जाणवत आहे की यावर्षीचं उत्पन्न खूप चांगलं होणार आहे. आणि याच्यानंतरही मी आता ऊसाची लागवड करणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा या SNM कंपनीचं पंचामृत वापरणार आहे आणि बायो फर्टिलायझर म्हणून या कंपनीचे प्रोडक्ट वापरणार आहे. कारण या कंपनीवर भरोसा ठेवण्यालायक कंपनी आहे आणि फसवेगिरी नाही आणि खरोखरच आपल्या घामाचं जे आहे म्हणजे आपल्या पैशाचं इथं आपल्याला म्हणजे दाम मिळत आहे, अशी ही कंपनी आहे. त्याच्यामुळे माझं सर्व शेतकरी बांधवांना ही विनंती आहे की या कंपनीचे प्रोडक्ट वापरा, म्हणजे आपल्या शेतीच्या उत्पन्नात दरवर्षीपेक्षा नक्कीच आपल्याला वाढ दिसून येईल.
सर, तुम्ही जसं ऊस म्हटलं, हळद म्हटलं, तर याच्यामध्ये मला थोडं सांगा शेतकऱ्यांना, बाकी शेतकऱ्यांना पण ही गोष्ट माहीत होईल, तुम्ही याची ट्रीटमेंट SNM ॲग्रोटेकच्या प्रोडक्टनं कशी केली होती?
मी हे जे प्रोडक्ट आहे माझ्याकडे भूसुरक्षा कंपनीचं एक खत होतं, म्हणजे ऑर्गॅनिक खत होतं, त्याच्यामध्ये मिसळून याचा मी खत म्हणून वापर केला आहे हळदीसाठी. आणि आता ऊसामध्ये पण त्याच प्रकारचं मी करणार आहे.
काय फरक जाणवला?
वाढ खूप चांगल्या प्रकारे झाली. सध्या अजून उत्पन्न यायचं आहे, पण नक्की 100% दरवर्षीपेक्षा उत्पन्नात वाढ होईल.
धन्यवाद सर, तुमचा अभिप्राय बाकी शेतकऱ्यांना पण महत्त्वपूर्ण राहील आणि असंच तुम्ही प्रगतशील शेतकरी म्हणून सामोरं वर्क करा. धन्यवाद.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.